संजय भाऊ कदम यांच्या आमरण उपोषणाचा तिसरा दिवस, लोकप्रतिनिधी व प्रशासन मात्र सुस्त. सांगली सविस्तर वृत्त. विमुक्त जाती भटक्या जमाती समाजातील जातीचे दाखले मिळावे यासाठी संजय भाऊ कदम यांचे आमरण उपोषण सांगली जिल्हाधिकारी समोर आमरण उपोषण सुरू असून आमरण उपोषणाचा आज तिसरा दिवस असून जातीचे दाखले व जात पडताळणी सुलभ होण्यासाठी त्यांचे हे आमरण उपोषण सुरू असून त्यांच्या या आमरण उपोषणाचा आज तिसरा दिवस असून झोपी गेलेले लोकप्रतिनिधी व प्रशासन कधी जागे होणार यात मात्र शंका आहे. विमुक्त जाती भटक्या जमाती समाज जोडो अभियान ऑल इंडिया विमुक्त अभियान ऑल इंडियाचे राष्ट्रीय मुख्य संयोजक संजय भाऊ कदम यांनी भटक्या विमुक्त समाजाला जातीचे दाखले मिळावेत म्हणून आंदोलन सुरू केले आहे. यावेळी शेकडो आंदोलकांचे भटक्या विमुक्त समाजाकडून कडकलक्ष्मी, गोंधळी, मदारी, वासुदेव जोशी, बांगडी, गोसावी, डवरी, रामोशी बेरड व सर्व भटक्या विमुक्त समाजातील जातीतील लोकांनी आंदोलनात सहभाग नोंदवला आहे. जोपर्यंत सरकार जातीचे दाखले देणार नाही तोपर्यंत आमरण उपोषण चालू राहील असा इशारा संजय भाऊ कदम यांनी दिला आहे. तसेच यामध्ये शासनाने लावलेल्या 1961च्या जाचक अटी तसेच यामध्ये शासनाने लावलेल्या 1961च्या जाचक अटी रद्द करून जात प्रमाणपत्र व जात पडताळणी सुलभरित्या करून देऊन सर्व विमुक्त जाती व भटक्या जमातीतील समाजाला न्याय द्यावा, अन्यथा पूर्ण महाराष्ट्रातील व देशातील विमुक्त जाती व भटक्या जमातीतील लोक रस्त्यावर उतरल्याशिवाय शांत बसणार नाहीत, याचीही दखल भारत सरकारने व महाराष्ट्र शासनाने घ्यायला हवी. म्हणून तर म्हणावं लागतंय की मी भटका घोषित जातीच्या दाखल्यापासून वंचित हा विमुक्त व भटक्या जमाती समाजातील लोक उदरनिर्वाहासाठी गावोगावी जाऊन भिक्षा मागून उदरनिर्वाह करत असल्याकारणाने त्यांचे शिक्षण व जन्माचे पुरावे कुठेही नोंद नसल्याकारणे त्यांना जात प्रमाणपत्रासाठी अडचणी निर्माण होत आहेत. तरी महाराष्ट्र शासनाने व केंद्र शासनाने या बाबी गृहीत धरून जाचक अटी शिथिल कराव्यात अशी मागणी सर्व भटक्या विमुक्त जाती जमातीकडून होत आहे. याची दखल घ्यावी व त्वरित जात प्रमाणपत्र व जात पडताळणी करून द्यावी. या समाजावर होणारा अन्याय त्वरित थांबवावा. हे बातमी संकलन नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले.
नमस्कार दर्शको, महाराष्ट्र नोमॅडिक न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जात भटक्या विमुक्त जातीतील जातीच्या दाखल्यासाठी आज तिसरा दिवस आहे. संजय भाऊ कदम हे उपोषणाला बसलेले आहेत सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. आज तिसरा दिवस आहे. शासनाने दाखले द्यावेत तात्काळ, त्यासाठी आज आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगू शकाल संजय भाऊ?
सगळ्यात अगोदर मी तुमच्या न्यूज चॅनलचा धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी 30 करोड भटक्यामुक्त जाती जनजाती समाजाचं दखल घेतली, त्याबद्दल धन्यवाद. या देशामध्ये 30 करोड लोक असे आहेत की जे लँडलेस आहे, होमलेस आहे, ज्यांच्याकडे राहायला घर नाही, मरायला स्मशानभूमी नाही. आमच्या विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाचा जन्म कधी नदी नाल्या किनारी, कधी फुटपाथवर, पालावर, झोपडीवर झाला. आमचे जन्माचेच पुरावे नाही तर जन्म दाखला कुठून देणार? आणि जन्म दाखला नाही तर जातीचा दाखला, आरक्षण योजना, नोकऱ्या आमच्या लोकांना भेटत नाही. म्हणून आम्ही लँडलेस आहे, होमलेस आहे, राहायला घर नाही, मरायला स्मशानभूमी नाही, जगायचं तर कसं जगायचं, हा खूप मोठा प्रश्न आहे. त्यामुळं आज इथं 5000 भटक्यामुक्त समाज एकत्र झालेला आहे. यांची एकच मागणी आहे की जिल्ह्यामध्ये 2 लाख भटक्यामुक्त समाज आहे सांगली जिल्ह्यामध्ये, यांना तात्काळ जागेवर जातीचे दाखले आणि जात पडताळणी करून द्यावी. महाराष्ट्र सरकारने 80 लाख लोक असे महाराष्ट्रात आहेत की ज्यांच्याकडे जातीचे दाखले, जात पडताळणी नाही. जिथं जिथं हा वस्ती आहे तिथं प्रशासनाला पाठवा आणि जागेवर जातीचे दाखले द्या. जोपर्यंत यांना जातीचे दाखले देणार नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण सोडणार नाही. आज जलत्याग, अन्नत्याग, आमरण उपोषणाचा हा तिसरा दिवस आहे. मला जर काय झालं तर 30 करोड भटक्यामुक्त समाज रस्त्यावर येईल आणि संसदेवर करोडो लोक जाऊन आंदोलन करतील. त्यामुळे आमची शासनाला विनंती आहे, हे एवढ्या फायली आम्ही इथं जमा केलेल्या आहेत, हे 20,000 फायली आहेत, या बी सँक्शन करावं, लवकरात लवकर जातीचे दाखले द्यावं. आम्ही काय तुम्हाला दुसरं काय मागत नाही, मुख्यमंत्रीपद मागत नाही, प्रधानमंत्रीपद मागत नाही, आम्ही जातीचे दाखले मागतो. का? कारण की आम्ही लोकशाहीच्या पहिल्या पायरीवर आहे. तिसरा दिवस आमरण उपोषणाचा आहे. अजून एकही आमदार, खासदार, इकडचे पालकमंत्री आमची दखल घेत नाहीये. जर तुम्हाला आमची दखल घेता येत नाहीये, मग आता ध्यानात ठेवा, विधानसभा आलेला आहे, करोडो लोक माझ्या पाठीशी आहेत, मग ते कसे वोट करतील तुम्हाला मी बघतो. कोणच तुम्हाला वोट करणार नाही, कारण की आमचा मुद्दा खूप इम्पॉर्टंट मुद्दा आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातल्या सगळ्या आमदारांना मी सांगतो की आमचे प्रश्न विधानसभामध्ये ठेवा. तुम्ही जर आमचे विधानसभामध्ये प्रश्न नाही ठेवले तर तुमच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये माझे 10-10, 20-20 हजार लोक आहेत, पण ते 10-10, 20-20 हजार लोक मी तुमच्या घराच्या बाहेर बसून आमदार करेल, आंदोलन करेल, ध्यानात ठेवा. त्यामुळे जातीचे दाखले भेटावं ही माझी नम्र विनंती आहे. मी लोकशाहीला, संविधानाला मानणारा माणूस आहे. त्यामुळं आमच्या मागण्या मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर पूर्ण करावं. आम्ही कोणाच्या विरोधात नाही, या आंदोलन कोणाच्याच विरोधात नाही. आम्हाला आमचे जातीचे दाखले भेटावं, आम्ही इथून आमरण उपोषण सोडायला तयार आहे. त्यामुळं पालकमंत्र्यांनी थोडंसं लक्ष द्यावं आणि जातीचे दाखले आमच्या हातात द्यावं. त्या तेव्हाच आम्ही आमरण उपोषण सोडेल, नाही तर नाही सोडलं मग मी मेलो तरी काय प्रॉब्लेम नाही. अजून
आतापर्यंत प्रशासनाचे काय लोक आणि लोकप्रतिनिधी आलेत का आपल्याकडे?
प्रशासनाचं लोकप्रतिनिधी नाही आले, प्रशासन बी नाही आलं. प्रशासनाचे एक लेटर आलंय कलेक्टरांचं, त्यांनी आदेश दिले तहसीलदारांना, बस तेवढं एक लेटर आलं, अंमलबजावणी काहीच नाही. कलेक्टर स्वतः इथं स्पॉटवर आले नाही. तुम्ही बघू शकता, इथं 5000 लोक आहेत, त्यांच्याकडे इथं बाथरूमची सुविधा नाही आहे, पाण्याची इथं सुविधा नाही आहे. तुम्ही बघू शकता, मला 3 दिवसापासून मी इथं काल रात्री चक्कर येऊन पडलो, एकही वैद्यकीय अधिकारी इथं आला नाही, वैद्यकीय तपासणी केली नाही. म्हणजे काय चालू आहे हे? प्रशासन काय लक्ष देणार आहे का नाही? का राज्य मार्ग आम्ही बंद करू? हा लय मोठा प्रश्न निर्माण होत आहे. समाज आता दृढ संकल्प करून बसलेला आहे, जोपर्यंत जातीचे दाखले भेटत नाहीत, जात पडताळणी भेटत नाही, तोपर्यंत इथून उठणार नाही.
नोमॅडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.